श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री सार्थ श्रीमत दासबोध या ग्रंथामधील दशक दुसरा व समास तिसरा श्रवण व पठण करणार आहोत. समास तिसरा यामध्ये समर्थ रामदासांनी कुविद्या लक्षणे वर्णन केलेली आहेत. कुविद्या लक्षणे सांगण्यास आरंभ करताना श्री समर्थांनी गीतेच्या सोळाव्या अध्यायातील चौथा श्लोक आधारासाठी घेतला आहे. त्यात आसुरी संपत्तीचे वर्णन आढळते. गीतेच्या मते जगात दोन प्रकारचे शील किंवा चारित्र्य असणारी माणसे असतात. एक दैवी संपत्ती असणारे व दुसरी आसुरी संपत्ती असणारे. आत्मबुद्धी उदय पावण्यास दैवी संपत्तीचे लोक पात्र होतात, तर देहबुद्धी घट्ट होण्यास आसुरी संपत्तीचे लोक पात्र होतात. या समासात श्री समर्थांनी जी कुविद्या लक्षणे सांगितली आहेत ती आसुरी संपत्तीचे पिल्ले असून मानवी जीवन बर्बाद करणारी आहेत. त्यात व्यक्तीचा नाश व समाजाचा घात दोन्ही आहेत. माणसाला सर्व बाजूंनी हीन करणारी ही लक्षणे टाळणे फार आवश्यक आहे. दशक दुसरा समास तिसरा कुविद्या लक्षण ओवी स्वरूपामध्ये पुढीलप्रमाणे. श्रीराम. ऐका कुविद्येची लक्षणे अतिहीने कुलक्षणे त्यागार्थ बोलिली ती श्रवणे त्याग घडे श्रीराम. ऐका कुविद्येचा प्राणी जन्मा येऊन केली हानी सांगिजेल एही लक्षणी ओळखावा श्रीराम. कुविद्येचा प्राणी असे तो कठीण निरूपणे त्रासे अवगुणाची समृद्धी असे म्हणून या श्रीराम. श्लोक. दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम्. काम क्रोध मद मत्सर लोभ दंभ तिरस्कार गर्वताठा अहंकार द्वेष विषाद विकल्पी श्रीराम. आशा ममता तृष्णा कल्पना चिंता अहंता कामना भावना असूया अविद्या ईषणा वासना अतृप्ती लोलंगता श्रीराम. इच्छा वांछा चिकित्सा निंदा अनित्य ग्रामणी मस्ती सदा जाणीव अवज्ञा विपत्ती आपदा दुर्वृत्ती दुर्वासना श्रीराम. स्पर्धा खटपट आणि चटपट तरे झटपट आणि वटवट सदा खटखट आणि लटपट परमवेता कुविद्या श्रीराम. कुरूपानी कुलक्षण अशक्तानी दुर्जन दरिद्री आणि कृपण अतिशयेसी श्रीराम. आळसी आणि खादाड दुर्बळ आणि लाताड तुटक आणि लाबाड अतिशयेसी श्रीराम.
मूर्ख आणि तपीळ, वेडे आणि वाचाळ, लटिके आणि तोडाळ अतिशयेसी श्रीराम. नेने आणि नायके, नये आणि न सिके, न करी आणि न देखे अभ्यास दृष्टी श्रीराम. अज्ञान आणि अविश्वासी, छळवादी आणि दोषी, अभक्त आणि भक्तासी देखो सकेना श्रीराम. पापी आणि निंदक, कष्टी आणि घातक, दुःखी आणि हिंसक अतिशयेसी श्रीराम. हीन आणि कृत्रिमी, रोगी आणि कुकर्मी, आचंगुल आणि अधर्मी, वासना रमे श्रीराम. हीनदेह आणि ताठा, अप्रमाण आणि फाटा, बाष्कळ आणि करंटा, विवेक सांगे श्रीराम. लंडी आणि उन्मत्त, निकामी आणि डुल्लत, भ्याड आणि बोलत पराक्रमू श्रीराम. कनिष्ठ आणि गर्विष्ठ, नुपरते आणि नष्ट, द्वेषी आणि भ्रष्ट अतिशयेसी श्रीराम. अभिमानी आणि निसंगळ, ओढगस्त आणि खळ, दंभिक आणि अनर्गळ अतिशयेसी श्रीराम. वोखटे आणि विकारी, खोटे आणि अनोपकारी, अवलक्षणी आणि धिक्कारी, प्राणी मात्रेसी श्रीराम. अल्पमती आणि वादक, दीनरूपी आणि भेदक, सूक्ष्म आणि त्रासक, कुशब्दे करोनी श्रीराम. कठीणवचनी, कर्कशवचनी, कापट्यवचनी, संदेहवचनी, दुःखवचनी, तीव्रवचनी, क्रूर निष्ठुर दुरात्मा श्रीराम. न्यूनवचनी, पैशून्यवचनी, अशुभवचनी, अनित्यवचनी, द्वेषवचनी, अनृत्यवचनी, बाष्कळवचनी धिक्कारू श्रीराम. कपटी कुटीळ का गाठ्याळ, कुरटे कुचर नट्याळ, कोपी कुधन टवाळ अतिशयेशी श्रीराम. तपीळ तामस अविचार, पापी अनर्थी अपस्मार, भूतसंबंधी संचार अंगी वसे श्रीराम. आत्महत्यारा, स्त्रीहत्यारा, गोहत्यारा, ब्रह्महत्यारा, मातृहत्यारा, पितृहत्यारा, महापापी पापेत श्रीराम. उने कुपात्र कुतर्की, मित्रद्रोही विश्वासघातकी, कुतघ्न तल्पकी नारकी, अतित्यायी जल्पक श्रीराम. कित भांडत झगडा कोळो, अधर्म अनराहाटी शोक संग्रहो, चाहाड व्यसनी विग्रहो निग्रह करता श्रीराम. द्वाड आपेसी वोंगळ, चाळक चुंबक लच्चाळ, स्वार्थी अभिलाषी ओढाळ, आद्यत्त झोड आदखणा श्रीराम. शटशुंभ कातरू, लंड तुर्मुंड सीतरू, बंड पाषांड तस्करू, अपहार करता श्रीराम. धीट सैराट मोकाट, चाट चावट वाजट, थोट उद्धट लंपट, बटवाल कुबुद्धी श्रीराम. मारेकरी वरपेकरी, दरवडेकरी खानोरी, मैद भोंदू परद्वारी, भुररेकरी चेटकी श्रीराम. निशंक निलाजिरा कळभंट, टोपन टोनप्पा लौंद धट उद्धट, ठस ठोंबस खट नट जगभांड विकारी श्रीराम. अधीर आळिका अनाचारी अंधपंगु खोकले करी तोटा बधिर दमे करी तरी ताठा न संडी श्रीराम. विद्याहीन वैभवहीन कुळहीन लक्ष्मीहीन शक्तिहीन सामर्थ्यहीन अदृष्टहीन भिकारी श्रीराम. बळहीन कळाहीन मुद्राहीन दीक्षाहीन लक्षणहीन लावण्यहीन अंगहीन विपारा श्रीराम. युक्तिहीन बुद्धिहीन आचारहीन विचारहीन क्रियाहीन सत्वहीन विवेकहीन संशयी श्रीराम. भक्तिहीन भावहीन ज्ञानहीन वैराग्यहीन शांतिहीन क्षमाहीन सर्वहीन क्षुल्लकू श्रीराम. समयो नेने प्रसंग नेने प्रयत्ने नेने अभ्यास नेने आर्जव नेने मैत्री नेने काहीच नेने अभागी श्रीराम. असो ऐसे नाना विकार कुलक्षणाचे कोठार ऐसा कुविद्येचा नर श्रोती ओळखावा श्रीराम. ऐसी कुविद्येची लक्षणे ऐकोनी त्यागची करणे अभिमाने तरे भरणे हे विहित नव्हे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे कुविद्यालक्षण नाम समास तिसरा समाप्त. दशक दुसरा समास चौथा भक्ती निरूपण. माणसाच्या शरीरात व मनात प्रचंड शक्ती गुप्तपणे वास करत असते असे नरदेहस्तवनात श्री समर्थ रामदासांनी आपल्याला दाखवून दिले. जगातील मानवी जीवनाकडे बघितले तर एक गोष्ट स्पष्टपणे जाणवते ती ही की माणसे हीनपणे जगतात, परंतु शक्तीचा वापर करून उत्तम जीवन जगण्याचा प्रयत्नच करत नाहीत. शक्तीचा वापर केलाच तर कुविद्या लक्षणांमध्ये वर्णन केलेल्या हीन पातळीवरील स्वार्थासाठी ते करतात. माणसांनी असे न करावे, चालून आलेली संधी वाया न दवडावी म्हणून संतांचा जीव तळमळतो. या समासात श्री समर्थांची ही तळमळ पाहावयास मिळते. जगात जे शाश्वत आहे, कल्याणकारी आहे, उत्तम आहे आणि सर्वांना सुख देणारे आहे त्याच्या नादी माणसाने लागावे असा त्यांचा आग्रह दिसतो. अर्थात भगवंताचा शोध करणे हे माणसाचे सर्वोत्तम ध्येय आहे असे ते मानतात. samas 4 tha bhakti nirupan ओवी स्वरूपात. श्रीराम. नाना सुकृताचे फळ तो हा नरदेह केवळ, त्याही मध्ये भाग्य सफळ तरीच सन्मार्ग लागे श्रीराम. नरदेही विशेष ब्राह्मण त्याही वरी संध्या स्नान, सदासना भगवत भजन घडे पूर्व पुण्ये श्रीराम. भगवत भक्ती हे उत्तम त्याही वरी संत समागम, काळ सार्थक हाची परम लाभ जाणावा श्रीराम. प्रेमप्रीतीचा सद्भाव आणि भक्तांचा समुदाव, हरिकथा महोत्सव तेने प्रेमा दुडावे श्रीराम. नरदेही आलिया एक काही करावे सार्थक, जेणे पाविजे परलोक परमदुर्लभ जो श्रीराम. विधियुक्त ब्रह्मकर्म अथवा दया दान धर्म अथवा करणे सुगम भजन भक्त भगवंताचे श्रीराम. अनुतापे करावा त्याग अथवा करणे भक्तियोग नाही तरी धरणे संग साधुजनाचा श्रीराम. नाना शास्त्रे धांडोळावी अथवा तीर्थे तरी करावी अथवा पुरश्चरणे बरवी पापक्षया कारणे श्रीराम. अथवा की जे परोपकार अथवा ज्ञानाचा विचार निरूपणी सारासार विवेक करणे श्रीराम. पाळावी वेदांची आज्ञा कर्मकांड उपासना जेणे होई जे ज्ञाना अधिकार पात्र श्रीराम. काया वाचा आणि मने पत्रे पुष्पे फळे जीवने काहीतरी एका भजने सार्थक करावे श्रीराम. जन्मालियाचे फळ काही करावे सफळ ऐसे न करिता निर्फळ भूमिभार होय श्रीराम. नरदेहाचे उचित काही करावे आत्महित येथानुशक्त्या चित्तवित्त सर्वोत्तमी लावावे श्रीराम. हे काहीच न धरी जो मनी तो मृत्युप्राय वर्ते जनी जन्मा येऊन तेने जननी वायाच कष्टविली श्रीराम. नाही संध्या नाही स्नान नाही भजन देवतार्चन नाही मंत्र जप ध्यान मानस पूजा श्रीराम. नाही भक्ती नाही प्रेम नाही निष्ठा नाही नेम नाही देव नाही धर्म अतीत अभ्यागत श्रीराम. नाही सद्बुद्धी नाही गुण नाही कथा नाही श्रवण नाही अध्यात्म निरूपण ऐकिले कदा श्रीराम. नाही भल्यांची संगती नाही शुद्ध चित्तवृत्ती नाही कैवल्याची प्राप्ती मिथ्यामध्ये श्रीराम. नाही नीती नाही न्याय नाही पुण्याचा उपाय नाही परत्रीची सोय युक्तायुक्त क्रिया श्रीराम. नाही विद्या नाही वैभव नाही चातुर्याचा भाव नाही कळा नाही लाघव रम्य सरस्वतीचे श्रीराम. शांती नाही क्षमा नाही दीक्षा नाही मैत्री नाही शुभाशुभ काहीच नाही साधनाधिक श्रीराम. सुची नाही स्वधर्म नाही आचार नाही विचार नाही आरत्र नाही परत्र नाही मुक्तक्रिया मनाची श्रीराम. कर्म नाही उपासना नाही ज्ञान नाही वैराग्य नाही योग नाही धारिष्ट नाही काहीच नाही पाहता श्रीराम. उपरती नाही त्याग नाही समता नाही लक्षण नाही आदर नाही प्रीती नाही परमेश्वराची श्रीराम. परमगुणाचा संतोष नाही परोपकारे सुख नाही हरिभक्तीचा लेश नाही अंतर्यामी श्रीराम. ऐसे प्रकारीचे पाहता जन ते जीतची प्रेता समान त्यासी न करावे भाषण पवित्र जणी श्रीराम. पुण्यसामग्री पुरती तयासीच घडे भगवत भक्ती जे जे जैशी करीती ते पावती तैसेची श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे भक्ती निरूपण नाम samas 4 tha समाप्त.